नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र लाडकी बहिण योजना दोन हजार चोवीस. या योजनेबद्दल आज आपण संपूर्ण व तसेच माहिती संपूर्ण माहिती घेणार आहोत. या योजनेचा अटी व शर्ती, अर्ज कसा करायचा, फायदे या बाबींबद्दल आप आपण सखोल व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिले बघायचं आहे तर या योजनेचे अटी व शर्ती काय आहेत. त्यासाठी या योजनेसाठी सरकारने वयोमर्यादा ही एकवीस ते पासष्ट वर्ष एवढी ठेवलेली आहे. तसेच वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाखा लाखापेक्षा जास्त नसावे. कर स्थिती म्हणजे कर म्हणजे आयकर किंवा इन्कम जो इन्कम टॅक्स आहे, कुटुंबातील कोणताही सदस्य हा इन्कम टॅक्स आयकरदाता नसावा. रोजगाराची स्थिती बघितली तर अर्जदार किंवा कुटुंबातील सदस्य सरकारी विभागामध्ये नियमित कायम कर्मचारी नसावेत. तसेच इतर आर्थिक योजनामध्ये अर्जदाराने रुपये पंधराशेपेक्षा जास्त उपलब्ध नस असलेल्या कोणत्याही सरकारी योजनेचा घाप लाभ हा घेतलेला नसावा. तसेच राजकीय सहभाग कधी बघितला तर कुटुंबातील सदस्य वर्तमान माजी संसद सदस्य एम पी किंवा विधानसभेचे सदस्य म्हणजे आमदार किंवा खासदार हे नसावेत. तसेच कुटुंबाकडे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन नसावी व अर्जदार किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी ट्रॅक्टर चारचाकीमध्ये ट्रॅक्टर वगळता कोणतेही वाहन हे नसावे. आता बघूया लाडकी बहीण योजनेसाठीचे कागदपत्रे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याला हे खालीलप्रमाणे प्रमुख कागदपत्रे हे लागणार आहेत, ज्यामध्ये Aadhaar card, email I D, mobile number, वीज बिल, पत्त्याचा पुरावा, पॅन कार्ड, जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, तसेच कास्ट सर्टिफिकेट आणि पासपोर्ट आकाराचा फोटो इत्यादी आपल्याला कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत. आता बघूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची फायदे. महाराष्ट्र राज्य सरकारने विशेषतः महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस ही सुरू केली आहे. योजनेच्या मुख्य फायद्यांमध्ये हे सरकारनं समाविष्ट केले आहे, ज्यामध्ये आर्थिक आर्थिक सहाय्य, राज्यातील गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतील. राज्य सरकार ही रक्कम थेट लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा करेल, जेणेकरून त्यांच्या आर्थिक गरजा भागवता येतील. तसेच ज्या महिलांना मोफत एल पी जी सिलेंडरसुद्धा मिळणार आहे. ही योजना गरीब कुटुंबातील महिलांना त्यांच्या घरगुती गरजा पूर्ण करण्यासाठी वर्षाला तीन मोफत एल पी जी सिलेंडर प्रदान करणार आहे. तसेच विद्यार्थिनींना कॉलेजची फी माफ होणार आहे, ज्यामध्ये इतर मागासवर्गीय म्हणजे ओ बी सी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस या वर्गातील मुलींचे महाविद्यालय शुल्क माफ केले जाणार आहे. याचा फायदा राज्यातील सुमारे दोन लाख मुलींना होणार आहे. यामुळे गरीब कुटुंबातील मुलींना उच्च शिक्षणासाठी महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेणे सोपे होणार आहे, ज्यामुळे त्यांना कोणत्याही आर्थिक अडचणींशिवाय त्यांचे शैक्षणिक ध्येय हे साध्य करता येणार आहे.
आता बघूयात लाडकी बहीण योजनेसाठीची अर्ज प्रक्रिया कशी आहे. तर यात सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला गुगल पेच्या प्ले स्टोअरवरती नारी शक्ती दूत हे ॲप सर्च करायचं आहे आणि ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. या ॲपद्वारे तुम्ही कित्येक जणांचे अर्ज एका मोबाईल फोनद्वारे सुद्धा भरू शकता. आता ॲप इन्स्टॉल झाल्यावर त्याला ओपन करायचे आहे. आता तुम्हाला त्या तुम त्यामध्ये आपला mobile number, O T P, terms and condition पॉवरवर click करून या ॲप्लिकेशनला लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता तुमच्यासमोर प्रोफाईल अपडेट करा असा ऑप्शन दिसेल. त्यात आपल्याला तुमचं नाव, ईमेल I D, तुमचा जिल्हा, तालुका, नारी शक्तीचा प्रकार म्हणजे सर्वसामान्य महिला, बचत गट अध्यक्ष, गृहिणी, ग्रामसेवक या सगळ्या गोष्टी खालीलप्रमाणे भरायच्या आहेत. आता तुमचे प्रोफाईल ही अपडेट झालेली असेल. त्यानंतर आपल्याला नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला या ॲप्लिकेशनला लोकेशनची परमिशन द्यावी लागेल. तुम आता तुमच्यासमोर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म येणार आहे. हा फॉर्म तुम्हाला कोणतीही चूक न करता भरायचा आहे. तुमच्या आधार कार्डवरती जी माहिती असेल तीच माहिती त्या फॉर्ममध्ये टाकायची आहे. नंतर आधार कार्डवरील संपूर्ण नाव, जन्मतारीख, पतीचे किंवा वडिलांचे नाव, तुमचं गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, आधार कार्ड क्रमांक आणि तुम्ही इतर शासनाच्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्याची माहिती पुढीलप्रमाणे भरायची आहे. तसेच जर तुम्ही शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही या पर्यायावर क्लिक करायचे आहे. आता खाली तुमची वैवाहिक स्थिती वैवाहिक स्थिती ही बघ टाकायची आहे. त्यासोबत तुम्हाला महिलेचे लग्नाच्या आधीचे संपूर्ण नाव येथे नमूद करायचे आहे. जर महिलेचा जन्म प्रांत परप्रांतात झाला असेल तर हो हा पर्याय निवडायचा आहे आणि जर महाराष्ट्रात झाले असेल तर नाही या पर्यायावर क्लिक करायचे आहे. आता खाली अर्जदाराच्या बँकेचा तपशील तुम्हाला भरायचा आहे. त्यात अकाउंट नंबर, बँकेचे नाव, I F C I F F C code क्रमांक, आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे की नाही याची सविस्तर माहिती भरायची आहे. आता खाली तुम्हाला काही कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. त्यात आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि महिलेचा जन्म जर परप्रांतामध्ये झाला असेल तर त्याचा दाखलाही सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराचा फोटोचा ऑप्शन आलेला दिसेल. तुम्हाला या ठिकाणी कोणताही फोटो अपलोड करायचा नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या कॅमेराने अर्जदार महिलेचा लाईव्ह फोटो काढून हा अपलोड करायचा आहे. फोटो काढून अपलोड झाल्यावर तुम्हाला खाली एक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी अटी आणि शर्ती काय आहेत याची माहिती आली असेल. आता तुम्हाला ते एक्सेप्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्ही अपलोड केलेली कागदपत्रे पुन्हा एकदा चेक करून घ्यायची आहेत. त्यानंतर खाली तुम्हाला सबमिट फॉर्म या बटनावर क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्यात भरायचा आहे. अशा पद्धतीने आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण झालेला असेल. या प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे. तसेच पुढे जी आपल्याला माहि योजनेचा लाभ हा भेटणार आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आप अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.